नमस्कार, TRENDY VLOGS या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेला आहे ढोकळा प्रीमिक्स आणि त्याच प्रीमिक्सपासून परफेक्ट जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ढोकळा प्रीमिक्स बनवण्यासाठी सगळ्यात आधी चना डाळ घ्यायची आहे. चना डाळ मोजण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रामचं जे मापलं असतं त्याने पाच वेळेस मोजून घेतलेलं आहे. म्हणजेच वजनी माप त्याचं एक किलो दोनशे पन्नास ग्राम चना डाळ वापरलेली आहे. त्यानंतर उडीद डाळसुद्धा आपल्याला दोनशे पन्नास ग्राम घ्यायची आहे. रेशनचा तांदूळ इथे मी वापरला आहे, तो सुद्धा साडेसातशे ग्राम घेतलेला आहे. आता इथे दुसरा कोणताही तांदूळ आपण वापरू शकतो, फक्त तो जाड आकाराचा तांदूळ हवा, इंद्रायणीचा तांदूळ वापरायचा नाही आहे. हे सगळं आपल्याला एका सुती कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये सोडा, निंबूसत्व, साखर आणि मीठ हे सगळं डाळ आणि तांदूळ दळल्यानंतर टाकायचं आहे. इथे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की लिंबूसत्व, सोडा, साखर आणि मीठ किती प्रमाणात घ्यायचं आहे. आता डाळ आणि तांदूळ मी गिरणीमधून थोडं रवाळसारखं दळून आणलेलं आहे. जास्त बारीक पिठीसारखं आपल्याला हे डाळ दळायची नाही आहे. आता मी हे एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते, कारण की ते थोडंसं कोमट आहे, त्यासाठी त्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आणि थोडं गार होऊ देते. आता हे पीठ आपण तीन ते चार महिन्यापर्यंत स्टोअर करू शकतो, बिलकुल पण खराब होत नाही. फक्त थोड्याशा काही टिप्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतील, जसं की त्याला ओला हात लावायचा नाही आहे, त्यामध्ये बिलकुल पण मॉइश्चर होऊ द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला ते एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. इथे काही डाळीचे दाणे आहेत ते आपण गाळून घेणार आहोत. आता ह्या पिठामध्ये सगळ्यात आधी आपल्याला सोडा घ्यायचा आहे. आता इथे मी जो सोडा वापरलेला आहे तो पॅकिंग सोडा आहे. बिलकुल पण आपण जो घरचा जो नेहमीचा सोडा ओपन करून ठेवलेला असतो तो सोडा वापरायचा नाही, नाही तर जे ढोकळे आहेत ते बिलकुल पण स्पंजी होणार नाहीत आणि फुलणार नाहीत. आता इथे आपल्याला फ्रेश सोडा वापरायचा आहे, हे महत्त्वाचं आहे. दुसरं साहित्य म्हणजे निंबूसत्व, ते सुद्धा आपल्याला पॅकिंगचंच वापरायचं आहे. आधी फोडलेलं किंवा आधी वापरलेलं जे ओपन असणार ते वापरायचं नाही, नाही तर त्याचा इफेक्ट खूप कमी होतो. आता इथे मी पंच्याहत्तर ग्राम वजनी माप घ्यायचं आहे, त्यासाठी माझ्याकडे एक ग्लास होता त्याने मी मोजून घेते. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं काही मोजण्यासाठी असेल तर दोनशे पन्नास ग्राम आणि पंच्याहत्तर ग्राम असं आपल्याला मोजायचं आहे, त्यासाठी तसं माप पाहिजे. हवं तर तुमच्याकडे जर काही मोजण्यासाठी नसेल तर आपण किराणा दुकानमध्ये जरी गेलो त्यांच्याकडून जरी मोजून आणलं तरीसुद्धा चालतं. इथे पंच्याहत्तर ग्राम बेकिंग सोडा, पंच्याहत्तर ग्राम सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबूसत्व पंच्याहत्तर ग्राम मीठ घ्यायचं आहे आणि दोनशे पन्नास ग्राम साखर घ्यायची आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पंच्याहत्तर ग्राम बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता पंच्याहत्तर ग्राम आपल्याला निंबूसत्व घ्यायचं आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि दोनशे पन्नास ग्राम साखर घ्यायची आहे, ते सुद्धा मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जेव्हा बारीक करतो त्यावेळी हे एक लक्षात ठेवायचं आहे की हे बारीक करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर त्याला मॉइश्चर होणार आणि साखर आणि निंबूसत्वाचे लम्प्स तयार होतील. त्यामुळे मिक्सरमधून बारीक केल्यानंतर लगेचच आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याने काय होणार की त्यामध्ये मॉइश्चर होणार नाही. आता हे बारीक तयार झालेलं आहे. आता मी पंच्याहत्तर ग्राम मीठसुद्धा मोजून घेते आणि त्यामध्ये मिक्स करून आपल्याला हे पिठामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. आता इथे मी पंच्याहत्तर ग्राम घेतलेला आहे आणि हे माप परफेक्ट आहे. जर तुम्हाला थोडंसं जर मिठाचं प्रमाण कमी वाटेल तर तुम्ही एक वेळेस ह्या प्रीमिक्सचा ढोकळा बनवून बघा आणि त्यानंतर तुम्हाला लगेचच लक्षात येईल. आता मी हे जे डाळ तांदूळ वापरले आहे त्यासाठी एवढं माप एकदम परफेक्ट आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला तीन ते चार मिनटापर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय की आपल्याला हे जे आहे ते पूर्ण मिक्स करायचं आहे आणि असं मी जे प्रकारे दाखवलं आहे व्हिडिओमध्ये चोळून चोळून मिक्स करायचं आहे, म्हणजे निंबूसत्व आणि साखरेचे जे कण आहेत ते एक पिठामध्ये छान असे मिक्स होऊन जातील. आता चाळणीमध्ये आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. आपले सगळे साहित्य एकजीव होऊन जातील आणि लम्प्स पण होणार नाहीत. तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे टोटली फ्री आहे, बिलकुल पण पैसे लागत नाही. हे प्रीमिक्स आता कॅरीबॅगमध्ये मी स्टोअर करते आणि त्याला एका एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात फर्स्ट स्टेप म्हणजे पाणी गरम करायला ठेवायचं. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या प्लेटला तेलाने ग्रीस करायचं. आता एक वाटी प्रीमिक्ससाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्ही ज्या भांड्याने पीठ मोजणार प्रीमिक्स त्याच भांड्याने पाणी मोजायचं आहे, म्हणजे एक वाटी प्रीमिक्सला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये पोहे खायची जी चमचे असेल त्याने एक चमची तेल घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, जास्त हळद टाकायची नाही. जर जास्त हळद टाकली तर त्यावेळेस काय होतं की जी सोडा असते, सोडा टाकलेला असतो तो रिॲक्ट करतो आणि आपला जो ढोकळा आहे तो लाल होतो. त्यामुळे अगदी चिमूटभर हळद टाकायची आणि जर नाही टाकली तरीसुद्धा तो येल्लोच दिसतो. बॅटर आपल्याला एका डायरेक्शनमध्येच मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच ग्रीस केलेला प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे.
या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. म्हणजे इथे मी जे एक वाटी पीठ घेतलं होतं त्यासाठी एक वाटी पाणी भरपूर आहे, एकदम परफेक्ट रेशो आहे. आता हे लगेचच तेल लावलेल्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, कारण की ही प्रोसेस आहे ती एकदम पटकन करायची आहे. ज्यावेळी बेकिंग सोडाला स्टीम मिळते त्यावेळी तो ॲक्टिवेट होतो आणि छान असा स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. त्यामुळे पटकन अशी ही प्रोसेस करायची. पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा उकळून तयार आहे. त्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि इथे मी आपली ढोकळ्याची प्लेट ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर ढोकळ्यासाठी जर स्टीमर असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे मी एक ताट झाकून घेतलेलं आहे आणि त्यावर जड असं वजन ठेवलेलं आहे. इथे मी खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे जी वाफ आहे ती बाहेर निघणार नाही आणि वाफेमध्ये छान असा ढोकळा तयार होईल. इथे मला कमीत कमी तेरा मिनटं लागलेले आहे. तेरा मिनटानंतर एकदा चेक करून घेते की ढोकळा स्टीम झालेला आहे का नाही. आता एका सुरीच्या मदतीने मी हे चेक करून घेते. तुम्ही बघू शकता की सुरीला बिलकुल पण पीठ चिकटलेलं नाही, म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो स्टीम झालेला आहे. कमीत कमी तेरा ते पंधरा मिनिटांमध्ये जो ढोकळा आहे तो स्टीम होऊनच जातो. इथे एक वाटीचंच माप घेतलं होतं, तर एक वाटीचं जे माप आहे तो ढोकळा अगदी तेरा ते पंधरा मिनिटांमध्ये स्टीम होऊन गेलेला आहे. आणि याला मी आता थोडं गार करायला ठेवते. आता हा गार झालेला आहे, त्यावर तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आधी हे सुरीने कट करून घेते आणि तडका द्यायचा आहे. तडका देताना इथे मी जिरं, मोहरी, तीळ आणि हिरवी मिरची, कढीपत्ता याचा तडका दिलेला आहे. असं प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा बाजारसारखा परफेक्ट ढोकळा घरच्या घरी बनवू शकतो. फक्त काही टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आणि अशाप्रमाणे जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवणार तर तीन ते चार महिन्यापर्यंत अगदी काही टेन्शन नाही, तुम्ही बिनधास्त असा परफेक्ट ढोकळा घरच्या घरी बनवू शकता. बाजारातला ढोकळा आणणं विसरून जाणार एकदा जर तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवणार तर. आता हे प्रीमिक्स फ्रीजमध्ये जर ठेवलं तर सहा महिन्यापर्यंत खराब होत नाही, हे मी स्वतः अनुभवावरून सांगते. ढोकळ्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. ढोकळा मी आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. याआधी पण मी ढोकळ्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण त्यामध्ये मी फक्त ढोकळा कसा बनवायचा ते दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत त्याच ढोकळ्याचे प्रीमिक्स आणि त्यापासून बनलेला ढोकळा दाखवलेला आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत व्हिडिओला शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.